बातमी जितेंद्र आव्हाड यांच्या संदर्भातील. जितेंद्र आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडलेला आहे. यावरून अनेक राजकीय नेत्यांच्या प्रतिक्रिया समोर आलेल्या आहेत. दरम्यान प्रकाश आंबेडकर यांनी संतप्त प्रतिक्रिया दिलेली आहे, पाहूया.
प्रश्न असा आहे की शरीरातून मनुस्मृती घालवण्याचा प्रयत्न आहे, मनातून मनुस्मृती गेली आहे का, हा त्याच्यातला महत्वाचा भाग असं मी त्या ठिकाणी मानतो. मनातून जोपर्यंत मनुस्मृती जात नाही आणि मानवतावाद येत नाही तोपर्यंत आपण कृती करत असताना जे डोळसरित्याने केली पाहिजे तो डोळसपणा राहत नाही. आता तुम्ही मनुस्मृती फाडताय म्हणजे काय करताय? आता कोणाला तरी साध्या सुध्या माणसाला हे लक्षात आलं पाहिजे की मनुस्मृती फाडत असताना तिच्यावरती कोणाचा फोटोच नाहीये त्या सगळ्या ह्याच्यावरती, किंवा मनूचा असणारा एकच पुतळा आहे आणि तोही राजस्थानच्या हायकोर्टासमोर आहे, पण तोही झाकलेला आहे, अशी परिस्थिती आहे. तेव्हा या सगळ्या ह्याच्यामध्ये मनातून मनुस्मृती जाणं हे महत्वाचं आहे आणि या कृतीचा आम्ही असा निषेध करतो. आणि आव्हाडाने मी कितीही धर्मवादी आहे, निरपेक्षवादी आहे, मी कितीही लोकशाहीवादी आहे, अमुकवादी आहे, हे कितीही ढिंडोरा पिटला तरी त्यांना आमचं सांगणं आहे की तुमच्या मनातून पहिल्यांदा मनुस्मृती काढून टाका.